कातरखटाव जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी इथं स्वाभिमानीचा शिलेदार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. मागं जर बघितलं असेल, हा जो येरळवाडी धरणाचा धरणाचा परिसर आहे, आता धरण भरलेलं आहे आणि धर भरलेलं धरण पाहून आम्हालाही आनंद होतो. पण भावानो, ज्यावेळेस या धरणाला भेगा पडलेल्या होत्या, या धरणामध्ये पाण्याचा ठेपूच येत नव्हता, त्यावेळी मात्र तुमच्या ह्या धरणामध्ये पाणी यावं म्हणून खटाव तालुक्यातील तहसीलदार कचेरीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक शिलेदार अनिल पवार सारखा शिलेदार खंबीरपणे उभा राहिला आणि सोबतीला बाकीचे शिलेदार घेऊन तहसीलदार कचेरीच्या समोर चार दिवस आंदोलन केलं आणि त्याचा परिणाम प्रशासनाला गुडघे टेकायला भाग पाडले. भावानो, असा हा लढणारा माणूस आपल्या जिल्हा परिषद गटातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा आहे आणि हा उभा राहत असताना एका बाजूला बोकडाची खानावळ सुरू केलेली आहे, एका बाजूला काचेतून आणि मोठमोठ्या गाडीतून फिरणारे पुढारी आहेत. मग माझा तुम्हा सर्व मतदार बंधूंना प्रश्न पडतो की भावानो, ज्यावेळी आपल्यावर एखादं मरण येतं, ज्यावेळी आपल्यावर एखादा प्रसंग येतो, त्यावेळी ही माणसं कुठं असतात? आणि म्हणून मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतोय, आपल्या आपल्यासाठी लढणारा कोण आहे, आपल्यासाठी रस्त्यावर उतरणारा कोण आहे, आपल्या शेतीमालाला दर मिळावा म्हणून कोण घाम गळतोय, आपल्या ऊसाची थकलेली बिलं काढण्यासाठी कोण भांड कारखानदाराबरोबर भांडतोय, हे जर बघायचं असेल तर एकमेव चेहरा आज आपल्याला दिसतोय आणि तो अनिल पवार नावाच्या रूपानं आपल्याला पुढे आलेला आहे. आणि म्हणून राजू शेट्टीचा वारसा चालवत असताना सर्वसामान्य शेतकऱ्याला चार पैसे मिळावेत म्हणून तुमची रोजीरोटी चालावी, तुमच्या घरामध्ये पैसे यावेत, तुमच्या माय भगिनींना सन्मानानं वागता यावं, हे सन्मानानं वागता यावं म्हणून जो प्रयत्न करतोय तो कोण असेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शिलेदार. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, आता आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक महत्वाचं अस्त्र दिले आणि ते मताचं अस्त्र दिले, त्या मताच्या अस्त्राचा योग्य वापर करा आणि ह्या प्रस्थापितांना दाखवून द्या, पैसा हा महत्वाचा नसून जर जनसामान्यानं जर मनात आणलं तर धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती कायम श्रेष्ठ ठरलेली आहे. आणि नक्कीच या मतदारसंघामध्ये इतिहास घडणार आहे, क्रांती घडणार आहे आणि त्या क्रांतीचे शिलेदार होण्यासाठी मी सर्वांना नम्र विनंती करतोय, येत्या सात तारखेला शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबा आणि ह्या आपल्या अनिल भाऊंना प्रचंड मतांनी निवडून आणा. आज आलेले हे प्रस्थापित पुढारी कोण बोकडे देईल, कोण पैशाचे पुडके देईल, परंतु जर आपण बघितलं धरण उशाला आणि कोरड घशाला ही परिस्थिती पुन्हा पुन्हा येऊ नये म्हणून अनिल भाऊ सारखा खंबा कार्यकर्ता, खंबा नेता आपल्याला पाहिजे. आणि मी सर्वांना विनंती करतो, आपण त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, हीच तुम्हा सगळ्यांना नम्रपणे विनंती.